हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर छान अशी सकाळची सुरुवात झालेली आहे आणि पाहू शकता हा पाऊस काय संपायचं नावच घेत नाही. तर ठीक आहे, चला म्हटलं आता आपला स्वयंपाक सकाळी सकाळी सुरू असतो आणि असा स्वयंपाक करून घेतला मी टिफिनसाठी पण आणि आहोंसाठी ही भाजी बनवलेली आहे, कारण भेंडीची भाजी उपवासाला पण चालते. आहो करत आहेत आता उपवास आपले नवरात्रामधले 9 दिवसाचे. तर सकाळीच मग ते भेंडीची भाजी चपाती करून घेतली आणि त्यानंतर इथं माझी स्वयंपाकाची तयारी चालू होती. तर बाकीची राहिलेल्या तर इथे मी आपल्या गवारीच्या शेंगा निवडून घेत होते आणि मला कारल्याची भाजी खायची आज इच्छा झाली होती. तर म्हटलं चला कारले आहेत, त्या कारल्यालाच मी छान असं इथे कापून घेतलं आणि मधल्या बिया वगैरे काढून घेतल्या. आणि इथे गवारीच्या शेंगा आपल्याला म्हटलं आयत्या वेळेला बऱ्या पडतील. थोडासा वेळ होता अहोंना आणखीन त्यांच्या फराळासाठी, म्हणून म्हटलं तोपर्यंत आपण ह्या भाज्या वगैरे निवडून ठेवाव्यात, म्हणून मी इथे गवारीची शेंग निवडून घेत होते. म्हणजे आयत्या वेळेला आपल्याला बरं पडतं पटकन करण्यासाठी. तर कशी भगरीची भाकरी आणि असं गरमच खायला चांगली लागते, म्हणून म्हटलं गरम गरमच त्यांना भाकरी करून द्यावं. तर अशा पद्धतीने इथे बाकीचे आपले जे कामं होते ते चालू होते आणि मी इथे कारलं जे कट करून ठेवलं होतं आता त्याला मी इथे मीठ लावून घेणार आहे. म्हणजे थोडा वेळ मीठ लावून एक हात चमचा मी इथे मीठ त्याला लावणार आहे आणि थोडा वेळ असंच ठेवून देणार आहे. मग तोपर्यंत इथला कचरा वगैरे बाकीचं सगळं आवरेपर्यंत, ओट्यावरचा ओला कचरा असेल म्हणा, हे सर्व आवरेपर्यंत मी या कारल्याला असं मीठ चोळून ठेवलेलं आहे. मग असंच ठेवून द्यायचं थोडा वेळ आणि बाकीचं आपलं होईपर्यंत मग कारल्याला मिठाला त्या मिठाने पाणी सुटतं आणि त्याचा जरा कडवटपणा आहे तो कमी होऊन जातो. म्हणून तर बघू शकता इथे असं पाणी सुटायला सुरू झालेलं आहे आणि असं चोळून मी ठेवून दिलं आहे तो साईडला. तर मी याला उकडून वगैरे घेत नाही, तर असंच धुवून घेते 2 वेळा आणि मग कारल्याची भाजी करायला घेते. तर तुम्हाला मी पुढे दाखवतेच. तर इथे बघा भगरीच्या भाकरी आपल्या सुरू आहेत. तर अहोचं कसं आंघोळ वगैरे झाली की त्यांनी थोडंसं म्हणजे सकाळी त्यांना गोळी असल्यामुळं ते खाऊनच जातात. तर अशा छान भगरीच्या भाकरी चालू होत्या. साबुदाणा आणि भगरीचं हे मिक्स पीठ आहे. तर अशा भगरीच्या भाकरी असं ह्या उपवासाला भगरीच्या भाकरी वगैरे, भेंडीची भाजी, टोमॅटोची चटणी, नुसत्या टोमॅटोची चटणी अशी चालते. तर ह्या बघा मी भाज्या आणलेल्या आणि अशा धुवून ठेवल्या आणि बाकीचं तिकडे चालूच आहे. आता रताळ पण आणले, बटाटे पण आणि हे सर्वच असं कसं भाज्या सर्व संपल्या होत्या म्हणून घेऊन आले. आणि आहोंचं हे फराळाचं ताट असं तयार आहे. व आपली भगरीची भाकरी असेल, भेंडी असेल आणि एक केळी आणि थोडेसे वेपर्स आणि दही पण दिलेलं आहे. तर आता बघा इथे मी एकदम साध्या पद्धतीने आपली कारल्याची भाजी इथे बनवत आहे. त्यांची भाकरी झाली की त्यानंतर मी माझी एक भाकरी ज्वारीची करून घेतली.
आणि म्हटलं त्याच तव्यामध्ये इथे आपण आता कारलं बनवून घेऊयात. तर प्रथम मी पहिले तर ते तेलच टाकलं तव्यावरती, गरम तव्यावरती, आणि तेल टाकलं आणि थोडेसे जिरे टाकले एक चार आणि त्यानंतर असं कारलं टाकून धुवून घेतलं 2 वेळा कारलं आणि पाणी त्याच्यातलं काढून घेतलं आणि छान असं थोडा वेळ एक 5 ते 7 मिनिट छान परतून घेतलं तेलामध्येच. आणि त्यानंतर इथे थोडंसं लाल तिखट टाकलं, मीठ टाकलं आणि थोडीशी हळद टाकली आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं. असं छान पाणी टाकून थोडा वेळ शिजू दिलं आणि थोडीशी किंचित अशी शिजलं आपलं शिजलं ना कारलं तर थोडीशी किंचित अशी इथे साखर टाकायची. एवढं छान कारलं होतं ना की काय सांगू नका. आणि ज्वारीच्या भाकरीसोबत तर अप्रतिम लागतं बरं का. मी तर असंच करून खाते की कधी कधी मी असं तव्यावरतीच फ्राय पण करते. आणि तर नंतर हे सर्व झाल्याच्यानंतर मग म्हटलं आता आपल्याला पूजा तर देवपूजा तर करायची नाही. 9 दिवस मी देवपूजा म्हणजे आपण कोणीच नाही करत घटस्थापना असल्यामुळे. तर इथे घट जरी नसले तरी आपण पानावर देव ठेवून अशी पूजा करतो. तर बाहेर अशी छान रांगोळी काढून घेतली. ज्या त्या दिवशी ज्या त्या कलरची मी रांगोळी काढत असते, बाहेरही काढते पुसून वगैरे असं स्वच्छ, आणि मग बाहेरची उंबऱ्याची पूजा करून घ्यायची आणि मग इथं फक्त फुलं चेंज करायची देवाची. आणि इथेही समोर कलरची रांगोळी काढते. तर अशी तुम्हाला मी दाखवलीच आहे बाहेरची आणि इथलीही रांगोळी असं रोज बाहेर आतमध्ये अशी वेगवेगळ्या रांगोळी काढते. आणि ज्या कलरची ज्या दिवशी फुलं मिळतात ते फुलं मी इथे वाहते. तर अशी मला ज्या त्या कलरची तर फुलं आत्ता मिळालेली आहेत. पहिल्या दिवशी सोमवारी पांढरी आणि दुसऱ्या दिवशी लाल. तर जेव्हा जे मिळेल ते व्हायचं. आणि अशी पूजा केली, देवीची सेवा, स्वामींची सेवा ती करून घेतली. सर्व झाल्यानंतर आरती करून घेतली आणि जेवण केलं. जेवणाचं तुम्ही ताट पाहिलंच आहे. नंतर ओटा वगैरे असं क्लीन करून घेतलं. भांडी काय सतत आपली पडतच असतात. हे सर्व कामं झाले आणि मला जायचं होतं ते म्हणजे देवीच्या दर्शनासाठी. पण आहोंचा फोन आला. हे सर्व उरकता उरकता खूप उशीर झाला होता आणि निघणार होते तोपर्यंतच आहोंचा फोन आला की आपल्याकडे पाहुणे येणार आहेत संध्याकाळी. मग काय अहो, ह्या दसऱ्याच्या घाई गडबडीमध्ये ना कामाकडे म्हणजे दळण वगैरे थोडंसं दुर्लक्ष झालं होतं. तर त्याच्या दरम्यानच दळण संपलेलं, गव्हाचं पीठ संपलेलं, म्हणून गव्हाचं दळण करायला बसले. मग काय आवरलं नाही, देवीलाही गेले नाही आणि दळण घेऊन यायला सांगितलं पोरींना. तोपर्यंत लगेचच स्वयंपाकाला लागली. पुरी भाजी इथे बनवली, तुम्ही पाहू शकता. एवढी घाई झाली की बाकीचेही व्हिडिओ मी इथे शूट कुठला केला नाही, बाकीच्या रेसिपी स्वयंपाकाचा वगैरे. तर डायरेक्ट असं मी लास्टला पाहुणे जेव्हा आपले आले तेव्हाच पुऱ्या करायला घेतल्या. तर अशा पुऱ्या बनवल्या, बटाट्याची भाजी बनवली आणि मग भात वगैरे, डाळ लावलेली कुकरला, डाळ भात आणि वरण डाळीचा असं सहज साधं सिंपल असा स्वयंपाक बनवला. आणि मग काय आहोंसाठी फराळ बनवायचा होता, तर त्यांच्यासाठी फक्त साबुदाणाच बनवला. तर हे आहे आपले जे गेस्ट येणार होते त्यांचं ताट आणि मग आहोंसाठी इथं बनवला हा फराळ. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचा त्यांचा फराळ इथे तयार आहे. त्यांना फक्त खिचडी आणि आपला बटाट्याचा चिवडा आणि केळी वगैरे असं दिलं. तर आता त्यांची जेवणं सुरू होतील आणि त्यानंतर मग आपलं जेवण करायचं. तर असा होता व्हिडिओ. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओ.